नमस्कार, मी संतोष सुरेश धानापुणे, मुक्काम पोस्ट आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणचा रहिवासी आहे. गेले 3 पिढीपासून आमचा पिढीजात व्यवसाय आहे. म्हणजे शेवरेवडी झालं, गावाकडे ज्या यात्रा असायच्या त्यासाठी शेवरेवडी, भेळ, फरसाण किंवा हॉटेलमध्ये लागणारे इतर जे पदार्थ आहेत ते आमच्याकडे जनरली 3 पिढीपासून स्वतःच वैयक्तिक आम्ही बनवून होलसेल आणि किरकोळ रिटेल विक्रीमध्ये सगळ्या व्यवस्था करायचे. आमचं 3 पिढीपासून ह्याच बिझनेसमध्ये आता आमची पण हीच तिसरी पिढी आहे. आम्ही आता नव्या मुंबईमध्ये पण इथं मिसळ हाऊस जे चालू केले ते आता आमचं 14 वर्षापूर्वी चालू केलेले आहे. गावी पण आमचं एक मिसळ हाऊस आहे. पण जनरली पुणा साईडला जे मिसळ मिळते ती मुंबई साईडला मिळत नाही मिसळ. त्या कारणास्तव इकडं जे पुण्याचा पब्लिक आहे किंवा इतर मुंबईचं पब्लिक आहे त्यांना एक ॲक्टिव्हिटी वेगळे चेंजेस काहीतरी मिळावं, पुण्याची टेस्ट मिळावं, जी मूळ ग्रामीण भागातली जी चव आहे ती मिळण्याकरता आम्ही एक 14 वर्षापूर्वी नेरुळ सेक्टर 8 येथे दुकान एक केशवानंद मिसळ हाऊस म्हणून चालू केलं होतं. पण काही 10 वर्षानंतर ग्राहकांची पसंती आणि ओघ बघता ती जागा कमी पडायला लागली, म्हणून आता एक महिनाभरापूर्वी आम्ही सेक्टर 10, नेरुळ सेक्टर 10मध्ये दुकानचं नवीन जागेत स्थलांतर केलं. तिथं कमीत कमी एका टायमाला 30 लोकं बसू शकतात अशी सेटिंग केलेली आहे आणि गिऱ्हाईकांचा पण चांगला प्रतिसाद आहे. आता हे जे मेन पदार्थ मिसळसाठी लागतात जे शेव, फरसाण किंवा पापडी जे सगळे ते नॅचरली सगळं आम्ही घरीच बनवतो, कारण आमच्या 3 पिढ्या याच धंद्यामध्ये गेल्या. आम्ही स्वतः बनवतो. जे बाहेर जे बाजारात आपल्याला मिळतं ते रेडीमेड वाटाणा, तांदूळ, मक्यापासून बनवलेलं असतं, पण जे आपण बनवतो नॅचरली ते प्युअर चणा डाळीपासून बनवतो. त्याच्यामुळे याचा कसलाही त्रास किंवा प्रॉब्लेम होत नाही. आणि जी मटकी आहे ती गावरानच मटकी आपण वापरतो गावाकडनं आणून, त्याच्यामुळं गावरान मटकी आणि नॅचरली बनवलेले बेसनचे फरसाण याची एक टेस्टच अलग येऊन जाते. या पद्धतीने आपण देतो. आपल्या दुकानात जर आलं तर मिसळ आपल्याला म्हणजे पाहिजे तशा पद्धतीने मिळते. एक नॉर्मल मिळते, तिखट मिळते, स्पायसी जशी पाहिजे तुम्हाला तशी ऑर्डर करून देतो. बनवताना आपण एकच पद्धतीने बनवतो, पण त्यात कुणाला तिखट व्हायला लागली तर तरी देतो, कुणाला नॉर्मल बिगर तरी लागतो. या पद्धतीने आपण कस्टमरला पाहिजे तसं देत असतो. त्याच्या जोडीला आपण दुकानात छास ठेवतो, वडा असतो, एक पुणेरी भेळ पण असते आपल्याकडं, कारण हे जे फरसाण येते तर आपण स्वतःच बनवतो भेळ फरसाण, त्याच्यामुळे त्या भेळ फरसाणाला पण चांगली भरपूर प्रमाणात मागणी आहे. आणि आमचं इथं दुकान नवी मुंबईमध्ये सेक्टर 10मध्ये मनोरमा टावर शॉप नंबर 1मध्ये आहे. तुम्ही अवश्य भेट द्या. आणि हा बिझनेस आमचा सगळा फॅमिली बिझनेस आहे. इथं लेबर बिबर किंवा कोणी असं कामाला नाही, स्वतः बनवणे आणि स्वतः सेल करणे. आणि आमचा टायमिंग पण सकाळी आमचा दिवस चालू होतो 4 वाजता. आम्ही 4:30ला दुकानात, 4:30 4:45ला दुकानात येतो. 7:30पर्यंत सगळं साफसफाई कटिंग बिटिंग करून 7:30पर्यंत मिसळ रेडी करतो. दिवसभरात कमीत कमी 4, 5 ते 6 वेळा बनवली जाते. त्याचं कारण का असं, तर तुम्ही एका टायमाला जर 100 लिटर बनवता आणि तीच जर दुपारपर्यंत विकता तर त्याची ती मसाल्याची क्वालिटी किंवा गरम गरम त्याची टेस्ट राहत नाही. जो फ्रेश बनवल्याची टेस्ट आहे आणि तुम्ही 4-5 तास बनवून ठेवलेली जी टेस्ट आहे त्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक राहतो. त्याच्यामुळं आम्ही एका टायमाला दिवसभरात 7 ते 8-10 वेळा बनवतो, पण ते 20-25 20-25 लिटरचे टोप बनवत राहतो, जेणेकरून पुढल्याला पण गिऱ्हाईकाला फ्रेश मिळेल आणि टेस्ट पण चांगली लागेल या पद्धतीने. आणि सकाळी एक 7:30ला चालू होती तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मिसळ असते. आणि तिथून पुढं मग एक एक 2 तास भेळ, फरसाण, सुकी भेळ हे बाकीचं आवरूस तर 2 तास भेळ फरसाण ते पार्सल चालू ठेवतो. मग तुम्हाला सर्वांना जर भेट द्यायची असेल तर तुम्ही अवश्य शॉपला भेट द्या, कारण जे मसाले वापरले जातात बाजारात सगळे आता रेडीमेड निघाले सगळे प्रकारचे मसाले, पण आम्ही जे नॅचरली घरगुती मसाले बनवतो, ज्या गावाकडे आपण घरगुती बनवून ठेवतो ते खास मिसळ करता बनवून तेच 12 महिने करता, म्हणजे 12 महिने जे घरगुती आपण मिसळ मसाले बनवतो ग्रामीण भागात त्याच टाईप आम्ही सगळे गावाकडनं मसाले बनवून आणून त्या पद्धतीने मिसळ बनवतो. त्याच्यामुळं जनरल मसाल्याची आणि आमच्या मसाल्याची टेस्टच एकदम अलग निराळी आहे.
आता नेरुळ नवी मुंबईत सेक्टर 10मध्ये मिळणार आहे. यांनी लोकेशन चेंज केलं 1-1.5 महिन्यापूर्वी, तरी पण प्रतिसाद तुम्ही बघितला, गर्दी तुम्ही बघितली. म्हणजे ट्राय करूया ही केशवानंद मिसळ नेरूळची. पाव पण सॉफ्ट एकदम आणि पूर्ण फॅमिलीचा बिझनेस आहे, कोणताही बाहेरचा व्यक्ती याच्यामध्ये नाही आहे. लहान मुले पण सुट्टी दिवशी मदत करतात. ट्राय करूया. झणझणीत एकदम आणि खरंच असं काहीतरी स्पेशल खाण्याचा अनुभव येतो. खाली पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, काय अडचण कॉल करू शकता. सकाळी 7-8 वाजेपासून रात्रीपर्यंत चालू असते. कधी या, भेट द्या. आपल्या मराठमोळ्या माणसाचा व्यवसाय आहे, पिढ्यानपिढ्याचा व्यवसाय आहे. सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि नक्की भेट द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.